आम्ही एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरे यांचा निर्धार. तर बाळासाहेबांचं स्वप्न साकार व्हावं, राज ठाकरेंनी व्यक्त केली इच्छा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून आणलं, तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्यालाच मिळेल, राज ठाकरेंच्या टोल्यावर devendra fadnavis यांची प्रतिक्रिया. तर विजयी मेळाव्यात रुदाली दिसली, उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. पुष्पा चित्रपटाच्या डायलॉगवरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर eknath shinde यांचा पलटवार. आता काय उठणार, 3 वर्षांपूर्वीच आडवं केलंय, शिंदेंचा हल्लाबोल. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीने उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख. अमित शहांना कुठे इंग्रजी येतं, मेळाव्यात राज ठाकरेंचा खोचक सवाल, तर मोदींची शाळा कुठली, उद्धव ठाकरेंचाही प्रश्न. संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये, व्यासपीठावर राज आणि उद्धव यांच्यासह रश्मी, शर्मिला, आदित्य, अमित, तेजस यांचं एकत्र फोटो सेशन. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी वेधून घेतलं सगळ्यांचंच लक्ष. दोघांची व्यासपीठावर एकत्र एंट्री, एकमेकांना मारली मिठी. उघडा डोळे बघा नीट, एबीपी माझाच्या बोधवाक्याचा संदर्भ देऊन मराठी जनांना जागरूक राहण्याचा उद्धव ठाकरे यांचा सल्ला. मनसेने दणका दिल्यावर उद्योजक सुशील केडियाने मागितली राज ठाकरेंची माफी. मानसिक तणावाखाली येत ट्विट केल्याची सारवासारव. राज ठाकरेंचा प्रशंसक असल्याचाही दावा. उपमुख्यमंत्री ajit pawar माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन, संचालक मंडळाने केली निवड, तर विरोधकांचा निवडीवर आक्षेप. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरीनगरीत भक्तांचा महासागर. मुख्यमंत्री फडणवीस महापूजेसाठी दाखल, तर वारीमध्ये फडणवीस दाम्पत्याने लुटला फुगडी खेळण्याचा आनंद. फरार हिरे व्यापारी नीरव मोदीच्या भावाला अमेरिकेमध्ये अटक, सीबीआय आणि ईडीच्या निर्देशानुसार कारवाई. एजबॅस्टन कसोटीत भारताचं इंग्लंडसमोर 608 धावांचं महाकाय लक्ष्य. गिलचं दीडशतक तर राहुल पंतची दमदार अर्धशतक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.